आणि म्हणून समाजामध्ये उद्योग व्यवसाय वाढवण्याकरता आपल्याला उद्यमशीलता विकसित केली पाहिजे. तिसरा मुद्दा मी नेहमी गमतीने सांगतो की आमच्यावर परमेश्वराने, मी ब्राह्मण जातीचा, सगळ्यात मोठा उपकार काही केला असेल तर आम्हाला आरक्षण नाही. तर महाराष्ट्रात महत्त्व नाही या बामणाचं, पण उत्तर प्रदेश बिहारमध्ये महत्त्व खूप आहे. तर मी ज्यावेळी तिकडे जातो ते सगळे लठ्ठीबाज आहे, दुबे, त्रिपाठी, मिश्रा, आणि त्याचं राज्य पॉवरफुल आहे. जसं इकडे मराठा जातीचं महत्त्व आहे तसं उत्तर प्रदेश बिहारमध्ये ब्राह्मणाचं महत्त्व आहे. तर ते मला सांगतात, तर त्यांना म्हणलं मी जातपात पाळत नाही. पण एक गोष्ट माझ्या लक्षात आली की कोणीही माणूस हा त्याची जात, पंथ, धर्म, भाषा आणि सेक्सने मोठा नाही आहे, हा त्याच्या गुणाने मोठा आहे. आणि म्हणून ही जी गुणवत्ता आहे याचा विकास करण्यामध्ये समाजातले जे सुशिक्षित लोक आहेत, आज रिटायर्ड आहेत, ज्यांचे मुलंबाळं चांगले शिकलेले आहेत, त्यांनी समाजाला सुशिक्षित बनवत असताना या समाजाच्या आर्थिक प्रगतीकरता तरुण मुलांना दिशा मिळवून दिली पाहिजे. कारण आज बेरोजगारी ही सगळ्यात मोठी समस्या आहे आणि म्हणून या क्षेत्रामध्ये पण आता समाजाचं लोक कामं करायला लागली आहेत. म्हणून शैक्षणिक प्रगती आर्थिक प्रगतीच्या बरोबर सामाजिक आणि सांस्कृतिक प्रगती तेवढीच महत्त्वाची आहे. कारण समाजामध्ये पैसा आला, शिक्षण आलं, पण समाजाच्या तरुण मुलावर जर संस्कार नसेल आणि मग जर हातभट्ट्यान दारू सुरू झाली तर समाज कसा बर्बाद होतो ते मी जवळून आपल्याकडे धापेवाड्याला बघितलं होतं. आता नाही आहे. एक काळ हातमाग बंद झाला तर हातभट्ट्या सुरू झाल्या होत्या, पण आता त्या बंद झाल्या. आणि म्हणून आपल्या समाजाचा सांस्कृतिक आणि सामाजिक विशेषतः प्रगती आणि विकास आखण्याची जबाबदारी समाजातल्या सिनियर लोकांची आहे.